तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा नियोजन त्यामुळे परिवर्तनाची लढाई खासदार झाली त्यामुळे काय योजनेच्या पाहण्याच्या बाबतीत आज बैठक झाली आपल्या राज्याचे मंत्री आदरिवे पाटील साहेबांनी बैठक केली त्यांचे आभार मानणार आहे सोलापूर लेव्हल बैठक घेतली आणि या बैठकीला जिल्ह्यातील अनेक आमदार खडदार असे आम्ही शहर उपस्थित होतो आणि आमच्या सगळ्यांच्या सूचना साहेबांनी त्या दृष्टीनं आश्वासन पोलिस किंवा मैत्री पाटलांचाच प्रोग्रॅम किंवा त्यांचंच तुम्ही पावलात पाऊल घेऊन त्यांचे मी संवाद साधण्यासाठी ग्रामपंचायत नाही जिल्हा परिषद गट नाही आहे बैठका ना। घेऊन सरपंच लोकांशी संवाद साधून तुम्ही जामीन प्रश्न जाणून घेणार आहे तसं नियोजन आणखी आता सगळ्यांच्या व्यवस्थित समस्या आल्या की त्या विभागवार करून त्या त्या संबंधित खात्यांकडे पाठपुरावा पाहिजे कडकमचा व्यवस्था आहे त्याचं पत्र मी गडकरी साहेबांना दिलेलं आहे त्याचं सर्वेचं वगैरे काम सुरू झालेलं आहे गडकरी साहेबांनी तसे सूचना खाली ते आहे